नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण द्वितीय अंश अध्याय तेरा. यामध्ये सौवीर राजा आणि ब्राह्मण जन्मामधले राजा भरत बोलत आहेत. आपण काल एकाहत्तराव्या श्लोकापर्यंत आलो होतो. हा ब्राह्मण वेशातील भरत पुढे म्हणतात सौवीर राजाला, हे नृप, जेव्हा वृद्धी आणि क्षय असं होत नाही, म्हणजे उपचय आणि अपचय होत नाही, त्यावेळेला कोणती युक्ती अशी आहे की म्हणजे कोणत्या तर्काने तुम्ही म्हणताय की तू मोठा आहे, अमुक आहे असं? जर क्रमशः पृथ्वी, पाय, जंघा, कंबर, उरू आणि पोट ह्याच्या वर असलेल्या माझ्या खांद्यावरती ही शिबिका आहे आणि जर ती मला भाररूप होत असेल तर ती तुम्हाला सुद्धा तशी व्हायला पाहिजे, कारण पृथ्वी वगैरे तर तुझ्यापेक्षा वेगळे आहे आणि माझ्या आत्म्यामध्ये सुद्धा त्यापेक्षा वेगळे आहेत. या युक्तीने म्हणजे ह्या तर्काने जर इतर सगळे जीव हे सुद्धा शिबिकेमध्ये नाहीत तर संपूर्ण पर्वत, वृक्ष, गृह, पृथ्वी त्याचा पण भार त्यांनी घेतलेला आहे. हे राजन, जेव्हा प्रकृतीजन्य कारणाने कारणांपेक्षा सुद्धा पुरुष वेगळा असतो तर मग त्याचा परिश्रम हे मला कसं होईल? म्हणजे इथं तो सांगतोय की हे सगळं वेगवेगळं आहे, त्याचा एकमेकाशी काही संबंध नाही, त्यामुळे मला कसं काय भार होईल आणि तुम्ही जे काही तर्क लढवताय तो काही इथे बरोबर नाही आहे असं भरतराजा त्यांना समजावून सांगतात. आणि ज्या द्रव्याने ही पालखी बन बनवलेली आहे त्यांनीच तर आपलं, माझं किंवा या सगळ्यांचं शरीर बनलेलं आहे, म्हणजे त्याला म्हणायचे पंचमहाभूतांनी, ज्यामध्ये ममत्वाचा आरोप केला जातो. म्हणजे इथे वेदांतामधला त्यांनी अध्यारोप असं विषय घेतलेला आपल्याला दिसून येतो. पराशर ऋषी म्हणतात की असं म्हणून त्या तो जो ब्राह्मण आहे त्यांनी पालखी खांद्यावरच होती पण ते गप्प बसले. मग राजा पर पटकन त्या शिबिकेतनं उतरला आणि त्याने त्याचे चरण पकडले, म्हणजे त्याचे पाय पकडले आणि तो म्हणाला, अहो द्विजराज, ह्या शिबिकाला तुम्ही आता सोडून द्या, आणि माझ्यावर कृपा करा. मला असं म्हण सांगा की या जडवेश जो तुम्ही धारण केला आहे, मलिन कपडे वगैरे किंवा असे तुम्ही नोकरासारखे वगैरे दिसताय, तर हे विद्वान आपण कोण आहात? मला तर काही तुम्ही तसे वाटत नाही, तुम्ही विद्वान आहात. कुठल्या निमित्ताने तुम्ही इथे आला आहात आणि इथे यायचं आपलं कारण काय आहे हे आपण मला सगळं सांगा. त्यामुळे मला आपल्याबद्दल ऐकायची खूप मोठी उत्सुकता लागून राहिली आहे. मग ब्राह्मण म्हणाला, म्हणजे भरतराजा, हे राजन ऐक, मी अमुक आहे असं काही सांगितलं जाऊ शकत नाही. आणि तू जर माझं यायचं कारण विचारलेस तर येणं जाणं ह्या सुद्धा सगळ्या क्रिया ज्या आहेत ते कर्मफलाचा उपभोग म्हणून केल्या जातात. सुखदुःखाचा भोगसुद्धा देह वगैरे प्राप्ती ज्यांनी केली आहे किंवा धर्म आणि अधर्मजन्य सुखदुःख भोग भोगलेले जातात, तो जो जीव आहे तो कर्मफलामुळे देहादी धारण करतो. हे भूपाल, संपूर्ण जीवांच्या ज्या काही वेगवेगळ्या अवस्था आहेत त्याचं कारण हे धर्म आणि अधर्म आहे. आणि विशेष रूपाने तू माझ्या आगमनाचं कारण का म्हणून विचारतोयस? ते राजा म्हणाला, अवश्य विचारतोय, कारण समस्त कार्यामध्ये धर्म अधर्म कारण आहेत आणि कर्मफलाच्या उपभोगासाठी एका देहातून दुसऱ्या देहामध्ये जाणं होतं. पण आपण जे म्हणलं की मी कोण हो कोण आहे हे सांगितलं जाऊ शकत नाही, तर आपण मला ते जरूर सांगावं. हे ब्रह्मन, जो आत्मा कर्ता भोक्ता रूपाने प्रतीत होतो तो नेहमी सत्ता रूपाने वर्तमान असतो, म्हणजे हजर असतो किंवा शाश्वत असतो. तो मी आहे असं का नाही म्हटलं जात? हे द्विज, हा अहम हा जो शब्द आहे तो वापरला तर तो दोष होणार नाही, कारण शेवटी आपण काय म्हणणार ना. मग ब्राह्मण म्हणाला, हे राजन, की तू जे म्हणालास की अहम शब्दाने आत्म्यामध्ये काही दोष नसतो असं म्हटलं म्हणून तर ते ठीक आहे, पण अनात्मामध्ये आत्मत्वाचं ज्ञान करायचं हा जो भ्रांतिमूलक अहम शब्द आहे तो दोषाचं कारण आहे. हे नृप, अहम शब्दाचं उच्चारण जिव्हा, दंत, ओष्ठ आणि तालू यांनी होतं, पण हे सगळं शब्द उच्चारणाचं कारण अहम म्हणजे मी नाही, कारण जिव्हादी कारणांच्या द्वारा ही वाणी उत्पन्न होते आणि स्वतःला अहम म्हणते, हो की नाही? तर असं नाही आहे. म्हणून अशा स्थितीमध्ये तू मोठा आहेस, तू लहान आहेस असं म्हणणं पण उचित नाही.
पाय आणि मस्तक वगैरे हे सगळं जे शरीर आहे आपलं ते आत्म्यापेक्षा भिन्न आहे. म्हणून हे राजन, हा अहम शब्दाचा प्रयोग मी का म्हणून करू? तर तरीसुद्धा हे नृपश्रेष्ठा, माझ्यापेक्षा भिन्न आणि कोणी जर असा सदा सजातीय आत्मा असेल तर हा मी आहे, हा तू आहे असं म्हणलं जाऊ शकतं. पण समस्त शरीरामध्ये एकच आत्मा विराजमान असतो. त्यामुळे तुम्ही कोण आहे, मी कोण आहे असं काही वाक्य विचारायचं कारण नाही, कारण ते निष्फळ आहे ना विचारणं. तू राजा आहेस, ही पालखी आहे, आम्ही सगळे ते पालखी वाहणारे भोई आहोत, मी तुझी प्रजा आहे. हे राजा, हे आपण जे असं काही म्हणतो त्यामध्ये कोणतीच गोष्ट परमार्थतः सत्य नाही. हे राजन, वृक्षाचे जे लाकूड आहे त्या लाकडापासून ही पालखी बनवली जाते. मग तो ह्या पालखीला आता लाकूड म्हणायचं का वृक्ष म्हणायचं? मग महाराज वृक्षावर बसले आहेत असं जर को कोणी म्हणत नाही, किंवा असंही कोणी म्हणत नाही की तू लाकडावर बसलायस म्हणून, हो की नाही? सगळे काय म्हणतात की शिबिकेमध्ये राजा बसलेला आहे. हे नृपश्रेष्ठ, रचना विशेष असल्यामुळे ह्या लाकडांचा जो समूह बनला आहे, आकार बनला आहे, ती पालखी आहे. तिच्यापेक्षा कोणती भिन्न वस्तू आहे की ती काष्ठापासून म्हणजे लाकडापासून वेगळी करून त्याला पाहायचं आहे? म्हणजे ह्या लाकडांच्यापासून तिचा आकार म्हणून ते बदलला म्हणून आपण त्याला पालखी म्हणतो, नाही तर ते लाकूड आहे आणि वृक्ष आहे असं त्याला म्हणायचं आहे. अशा प्रकारे जे जी छत्री असते असं आपण म्हणू, तर त्या छत्रीला अनेक काड्या असतात की नाही? तर त्या काड्या जर वेगवेगळ्या केल्या तर आपण छत्रीचा विचार करू शकतो का? तोच न्याय तुझ्यामध्ये आणि माझ्यामध्ये लागू होतो. म्हणजे माझ्या शरीरात आणि तुझ्या शरीरात पंचभूतांपेक्षा पंचमहाभूतांपेक्षा वेगळी अशी कोणतीही वस्तू नाही आहे. पुरुष, स्त्री, गाय, बकरा, अश्व, गज, पक्षी, वृक्ष हे सगळ्या लौकिक संज्ञा आहेत आणि त्या कर्महेतूमुळे शरीरामध्ये सुद्धा त्या जाणायला पाहिजेत. म्हणजे आपलं शरीर हे सुद्धा लौकिक अर्थाने म्हणतो आपण. हे राजन, जीव हा देवता नाही, मनुष्य नाही, पशु नाही, वृक्ष नाही. हे सगळं कर्मजन्य शरीरांच्या ज्या आकृती आहेत त्या आकृतींचा हा सगळा भेद आहे.
हे राजा, आपण जे म्हणतो की धन आहे, राजा आहे, राजाचे सैनिक आहेत किंवा इतर ज्या ज्या म्हणून काय आपल्याला भिन्न भिन्न वस्तू दिसतात, ते परमार्थतः सत्य नाही आहेत, केवळ कल्पनामय आहेत. कारण ज्या वस्तूची परिणामादी त्याचं जे कारण होण्यासाठी कोणती संज्ञा कालांतराने होत नाही, म्हणजे ज्या वस्तूचं नाव कधीही बदलत नाही, जी शाश्वत आहे, तिला ती परमार्थ वस्तू आहे. जे बदलत राहतं आकार वगैरे त्याला परमार्थ म्हणत म्हटलं जात नाही, ती परमार्थ वस्तू नाहीत. हे राजन, अशी कोणती वस्तू आहे? तू स्वतःला पहा. समस्त प्रजेसाठी तू राजा आहेस, वडिलांच्यासाठी तू मुलगा आहेस, शत्रूच्यासाठी शत्रू आहेस, पत्नीसाठी तू पती आहेस आणि पुत्रासाठी तू पिता आहेस. तर मी तुला काय म्हणू राजा? हे महिपते, तू काय हे डोकं आहे किंवा ग्रीवा म्हणजे मान आहे का पोट आहे का पा पा पाय वगैरे आहेत किंवा हे हे डोकं वगैरे आहे असं काय म्हणायचं का? हे पृथ्वीश्वर, हे समस्त अवयवांपेक्षा तू वेगळा आहेस, म्हणून सावधान होऊन विचार कर की तू कोण आहे, मी कोण आहे असं. हे महाराज, आत्मतत्व अशा प्रकारे व्यवस्थित आहे, त्याच्यापेक्षा सगळं वेगळं करून असं सांगितलं जातं. म्हणून अहम शब्दाने मी स्वतःला संबोधू शकत नाही. धन्यवाद. या ठिकाणी हा तेरावा अध्याय संपलेला आहे. उद्या पुढचं बघूया. धन्यवाद.